मागच्या दोन आठवड्यापासून दहावी बारावीच्या बोर्ड परीक्षा सुरू झाल्यात. येत्या पंचवीस मार्चपर्यंत दोन्ही वर्गाचे पेपर संपतात. वर्षभर केलेल्या मेहनतीचा कस बघणाऱ्या या बोर्ड परीक्षाबद्दल अनेक विद्यार्थ्यांच्या मनात भीती असते. माझी परीक्षा नेमकी कशी जाईल, मला व्यवस्थित पेपर लिहिता येईल ना, परीक्षेला जाताना नेमकं कोणतं साहित्य बरोबर घेतलं पाहिजे, पेपर काळ्या पेनाने लिहावा की निळ्या पेनाने, घाई गडबडीत हस्ताक्षर नीट जमेल का, वर्गात येणारे परीक्षक कसे असतील, पेपर व्यवस्थित तपासला जाईल ना, असे एक ना अनेक प्रश्न विद्यार्थ्यांसमोर उभे राहतात. त्यामुळे एक प्रकारे बोर्ड परीक्षांची सगळ्यांच्या मनात भीती असते. पण विद्यार्थ्यांनो थांबा, तुमच्या मनातली भीती काढून टाकण्यासाठीच आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. आजच्या व्हिडिओद्वारे आम्ही तुम्हाला बोर्ड परीक्षेत तुम्ही कोणत्या पाच चुका करू नयेत त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, कारण माहिती तुमच्या फायद्याचीच आहे. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishayach bhari. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही घरून परीक्षेला निघताना काय काय तुमच्यासोबत घेतलं पाहिजे आणि त्याबद्दल स्वतः बोर्ड काय सांगतं ते एका वाक्यात समजून जाणून घेऊ. बोर्डाच्या म्हणण्यानुसार विद्यार्थ्यांनी जाणीवपूर्वक त्यांचं प्रवेशपत्र म्हणजेच हॉल तिकीट, ओळखपत्र आणि लिखाणाचं संपूर्ण साहित्य जसं की पेन, पेन्सिल, रबर सोबत घेणं गरजेचं असतं, कारण परीक्षा केंद्राबाहेर त्याची तपासणी केली जाते. काल परवाच एका व्हायरल वेळापत्रकामुळे काही दहावीच्या विद्यार्थ्यांचा पेपर मिस झाला आहे. बोर्डाने त्यावर विद्यार्थ्यांना परत पेपर वगैरे मागणी अमान्य करून पुरवणी परीक्षा जी जून जुलैमध्ये होईल ती त्या विद्यार्थ्यांना द्यायला सांगितली. त्यामुळे तशा व्हायरल वेळापत्रकांवर विश्वास ठेवू नका. बोर्डाच्या ऑफिशियल वेबसाईटवरील वेळापत्रक खरं माना आणि मुख्य म्हणजे बोर्डाने सांगितलेल्या वस्तू घरी विसरण्याची चूक अजिबात करू नका. विद्यार्थ्यांनी गांभीर्याने टाळली पाहिजे अशी दुसरी चूक म्हणजे बैठक क्रमांकाची जागा. नजर चुकीने किंवा मनात असलेल्या भीतीमुळे कधीकधी विद्यार्थी वेगळ्याच वर्गात जाऊन बसतात. पुढे ती चूक लक्षात येईपर्यंत बराच वेळ निघून गेलेला असतो. त्यामुळे जाणीवपूर्वक तुमचा बैठक क्रमांक लिहिलेल्या वर्गात जाऊनच बसा. तसंच बैठक क्रमांकाजागी बसल्यानंतर मिळालेल्या उत्तरपत्रिकेवर व्यवस्थित स्वतःचाच बैठक क्रमांक आणि स्टिकर क्रमांक लिहून स्वाक्षरी करा. त्यानंतर उत्तरपत्रिकेवर दिलेल्या जागेवरच बारकोड स्टिकर चिटकवा, कारण तिथं झालेल्या मिसप्लेसमुळं तपासणीस तुमचा पेपर जज करू शकतो. तसंच एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उत्तरपत्रिकेचं कोणतंही पान फाडू नका, कारण पान फाडणे हा बोर्डाच्या दृष्टीने गंभीर गुन्हा आहे. त्यानुसार तुमच्यावर शिक्षेची कारवाई होऊ शकते. बाकी उत्तरपत्रिकेवर लिहिल्याप्रमाणे पुरवणी क्रमांक, समास, कच्चे लिखाण इत्यादींचे नियम काटेकोरपणे पाळा. उत्तरपत्रिकेवर फक्त निळ्या किंवा काळ्या शाईनेच उत्तर लिहावीत असा नियम आहे. त्यामुळे लाल किंवा तत्सम वेगळ्या कलरचे पेन वापरू नका. उत्तरे लिहिताना हस्ताक्षराची गंभीरतेने काळजी घ्या, कारण आपण जेव्हा घाईगडबडीत उत्तरे लिहायचा प्रयत्न करतो तेव्हा आपलं हस्ताक्षर बिघडून जातं. समजा पेपर तपासणाऱ्याने तुमच्या पेपरआधी एखाद्या स्वच्छ अक्षरात लिहिलेला पेपर तपासला असेल आणि त्यानंतर तुमचा पेपर त्याच्या हातात पडला तर तुमचा पेपर तपासताना त्याची मानसिकता काय होईल? कदाचित तुमची उत्तरे बरोबर असूनही तो तुम्हाला मार्क देण्याआधी विचार करेल. त्यामुळे पेपर लिहिताना हस्ताक्षराची काळजी घ्या आणि अक्षर किमान समजेल किंवा वाचता येईल असं काढा. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रश्नोत्तरे बऱ्यापैकी क्रमाने लिहायचा प्रयत्न करा.
जर तुम्ही उत्तरांचा क्रम चुकवला तर पेपर तपासताना तपासणीसाला अतिरिक्त वेळ खर्च करावा लागतो. त्या दरम्यान त्याची मानसिकता कशी होईल हे तुम्ही समजू शकता. जर तुम्हाला क्रमाने प्रश्नांची उत्तरे येत नसतील किंवा कोणत्या तरी मधल्याच प्रश्नाचं ठाम उत्तर माहिती आहे तर तुम्ही तो प्रश्न क्रमांक मेन्शन करून त्याचं उत्तर लिहू शकता, पण किमान पुढे तरी क्रमाने उत्तरे लिहिण्याला प्राधान्य द्या. पेपर लिहिताना विद्यार्थ्यांकडून होणारी चौथी महत्त्वाची चूक म्हणजे उत्तरात अनावश्यक आणि मोठा मजकूर लिहिणे. अनेकांना तशी सवय असते, त्यामुळे आपली उत्तरपत्रिका भरलेली दिसते असा त्यांचा समज असतो. पण तशा अतिरिक्त उत्तरामुळं तुमच्या उत्तरपत्रिकेचं बॅड इम्प्रेशन तपासणाऱ्यावर पडतं. जेवढ्या मार्काचा प्रश्न विचारण्यात आला आहे तेवढ्याच मापाचं पण ठराविक शब्दात उत्तर लिहिणं अपेक्षित असतं. त्यामुळे उत्तरपत्रिकेत उगाच फापट पसारा लिहित बसू नये. त्यासाठी तुम्ही प्रश्नपत्रिका हातात पडल्याबरोबर सर्वात आधी प्रश्नपत्रिका वाचून घेणं खूप महत्त्वाचं असतं. वाचल्याबरोबर तुम्हाला उत्तरांच्या क्रमांचा अचूक अंदाज यावा म्हणून. आता पाचवी आणि सर्वात शेवटची गंभीर चूक म्हणजे उत्तरपत्रिकेत कुणीही उत्तराशिवाय तर कसलाही मजकूर लिहू नये. जसं की असंविधानिक भाषेचा वापर, शिवीगाळ, धमकी, तुमचा बैठक क्रमांक, फोन नंबर, संपर्क करण्याची सूचना, स्वतःची ओळख, नाव, पत्ता, शाळेचे किंवा परीक्षा केंद्राचे नाव, विशिष्ट चिन्हे किंवा खुणा असा मजकूर लिहू नये, कारण तो सुद्धा कायद्याने गुन्हा आहे आणि त्याबद्दल तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली जाऊ शकते. जर या सगळ्या चुका टाळून तुम्ही व्यवस्थित पेपर लिहिला तर तुम्हाला यश मिळालंच म्हणून समजा. उरलेल्या सर्व पेपरसाठी तुम्हाला सगळ्यांना Vishaych Bhari टीमकडून खूप साऱ्या शुभेच्छा. बाकी तुम्हाला आम्ही दिलेली ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथे आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.